आपण खाण्याबद्दल आत्तापर्यंत बोलत आलोय, आज आपण बोलूयात पाणी पिण्याबद्दल. येस, आपलं जे शरीर आहे ते सत्तर टक्के पाणी बनलेलं आहे. मग पाणी आपल्या बॉडीमध्ये काय रोल प्ले करतं ना, हे आज आपण बघूयात. पहिलं आहे की पाणी पिणं का गरजेचं आहे, तर पाणी हे शरीरामध्ये तापमान नियंत्रणात ठेवते, पोषक तत्वे वाहून नेते, तुमचं ब्लड जे आहे त्याचं सर्क्युलेशन प्रॉपर करवते आणि डायजेशनमध्ये खूप जास्त इम्पॉर्टंट रोल आहे पाण्याचा. आता पाणी जर नाही भेटलं तर काय होणार, तुम्हाला चक्कर येऊ शकतात, त्याच्यानंतर विस्मरण होऊ शकते, तुमचं ब्रेन जे आहे प्रॉपर फंक्शन न करणं हे सिम्पटम्स आहेत जर तुमची बॉडी डिहायड्रेटेड आहे. दुसरं आहे की पाणी जे आहे ते स्वच्छ पिणं का गरजेचं आहे. सी, जर तुमच्या शरीरामध्ये जे पाणी जात आहे ते क्लीन नसेल, त्यामध्ये बॅक्टेरियाज असेल, डर्ट असेल, कुठल्याही प्रकारची घाण असेल, तर ती शरीरामध्ये गेल्यानंतर तुमचं सगळ्यात अगोदर डायजेशन बिघडणार, त्याच्यानंतर बरेचसे अवयव जे आहेत ते डॅमेज होऊ शकतात, हेवी मेटल्स असतात त्यामध्ये. सो बेसिकली जर तुम्ही हेल्दी वॉटर म्हणजे फिल्टर्ड या फिर म्हणू शकतो अल्कलाईन वॉटर नाही पित असाल तर ते सुद्धा तुमच्या शरीराच्या ऑर्गन्सला डॅमेज करणार. तिसरं आहे की पाणी व्यवस्थित तर प्यायलाच पाहिजे, पण जास्ती पण नको व्हायला. सी, पाणी जर तुमच्या शरीरामध्ये खूप जास्ती वाढलं त्याचं प्रमाण, तर तुमच्या शरीरामध्ये इंटॉक्सिकेशन, वॉटर इंटॉक्सिकेशन होऊ शकतो, ज्याच्यामध्ये सोडियम लेवल जी आहे शरीरामध्ये ती खूप लो होते आणि परत तुम्हाला हेडॅक होऊ शकतं किंवा मग शरीरामध्ये वेगवेगळे इश्यूज येऊ शकतात, पुन्हा विस्मरण होऊ शकतो. सो पाण्याचं इंटेकही त्याच्या लिमिटमध्येच हवं. नेक्स्ट आहे की थोडं थोडं पाणी प्या. आपल्याला सवय असतं की एक ग्लासभर पाणी प्यायचं आहे म्हटलं म्हणून गटागट पिला, असं नाही करायला पाहिजे. एक एक सिप तुम्ही पाणी प्या आणि थोडासा वेळ द्या पाणी डायजेशन, पाण्याचं सुद्धा डायजेशन होते, तो पॉईंट नक्की महत्त्वाचा आहे. नेक्स्ट आणि लास्ट आहे ते आहे बॉडी डिटॉक्स करतं पाणी. ते कसं, आपल्या शरीरामध्ये घामाच्याद्वारे, मूत्राच्याद्वारे आणि मलाच्याद्वारे आपल्या शरीरातून घाण बाहेर फेकली जाते. आणि जेव्हा आपण पाणी पितो त्यावेळेस लिव्हरला आणि किडनीला त्याचा सपोर्ट होतो आणि त्याच्या थ्रू आपल्या बॉडीमधून टॉक्झिन्स जे आहे ते बाहेर फेकले जातात. मीनवाईल आपली बॉडी डिटॉक्स होते. म्हणून पाणी हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे टॉक्झिन्स एलिमिनेशनसाठी. सो तुम्ही पाणी कुठल्या प्रकारचं पिताय, आणि एक गोष्ट की आजकाल जे पाणी आपण पितोय मोस्टली ॲसिडिक झालेलं आहे. ट्राय करा की तुमचं जे पाणी आहे ते चेक करा. मीनवाईल ट्राय करा की कुठे अल्कलाईन पाणी जर तुम्हाला मिळतंय, सो that की तुमची बॉडी जे की इन्फ्लमेशन क्रिएट करते, ॲसिडिक झालेली आहे ती नॉर्मलाइज होईल आणि तुम्ही डिसीजपासनं फ्री राहाल. Because आपल्याला माहिती आहे disease means inflammation, inflammation cause due to the acidic body. Thank you so much. Take care.